सांगतो लोकाशी. जा शरण, जा शरण सद्गुरुशी, फेरा चुकवा 84 84 84. मी आलो, मी आलो. अहो, मी सद्गुरु रायांच्या दरबारामध्ये कशासाठी आलोय बरं? हा, या सप्त्यातील सद्गुरूंचा होरा सांगण्यासाठी आलोय. हा रायाचा कोण आहे? दोषी. आणि तुमचं भविष्य उत्तम घडावं याच्यासाठी नाथांची ही रचना आहे बरं. आणि नाथ महाराज सांगतायत, जा शरण. कुणाला शरण जायचंय? सद्गुरूंना, जे आपल्या समोर उभे आहेत आणि ज्यांचा आज हा सप्ताह चालू आहे, त्या सद्गुरूंना शरण जा. का म्हणतायत? कारण सद्गुरू वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आणि म्हणून नाथ महाराज सांगतायत, बाबांनो, लक्ष 84 योनीचा फेरा जर का चुकवायचा असेल तर सद्गुरू शिवाय सोय सापडत नाही. आणि सद्गुरूंच्या चरणावर आपला माथा टेकवल्याशिवाय लक्ष 84चा फेरा आपल्याला चुकवता येत नाही. आणि म्हणून नाथ महाराज सांगतायत, मी आलो, मी आलो, मी आलो, रायाचा आलो, रायाचा आलो, रायाचा जोशी. मी आलो, रायाचा आलो, रायाचा आलो, रायाचा जोशी. हो ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, हो ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, हो ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, मी ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, हो ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, हो ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, हो ऐका हो दादानो, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.